हे कवर चालू ठेवायची का बरं?
शांत बसू. विंजय आमचा.
काच एन्जॉय? मा घरामध्ये बाळा तीन पोर आहे,
मग जास्त दवाखान्यात जायची.
म्हणजे तिला दवाखान्यात घेऊन जाऊ.
तुम्हाला सण होत नाही का?
तुम्हाला सण होत आहे का माई पोर आली तर?
काय काय म्हणते बोल बरं आता, काय म्हणते बोल.
हा काय म्हणते बोल म्हणजे?
म्हणजे तो काय पैसे दिले का मला कधी गेला?
पैसे नाही दिले पण माझ्या घरात बाळा तीन का बरं? तुम्हाला पोर सोर नाही का?
ते आमचा असो, आमचा विंज आहे, आम्ही काय करू शकतो?
काच एन्जॉय? रात्रंदिवसाचं डबडं चालू आहे.
तुम्हाला न सपाट तुम्ही घर सोडून जा.
का बरं जाऊ तुमच्या बेन?
बाय तो आरो बाबा, मी आम्ही आम्ही आहे करे का म्हणे.
मग कोण ऐकायला रे कमी?
मी आहे ना, मी 700 रुपयाचे घेतले ते आणि ते बोंग कोणतं कोणतं नियम काय आहे?
काय लोकांची डोकं उठाड करायला? मग नाही नाही, लोकांची डोकं उठाड करायला.
तू तू काय एवढा मावर नको करी जाऊ रुबाब, मावर नको रुबाब करी जाऊ.
हा नाही नाही, का बरं नको रुबाब करू?
मग तू कोण मला विचारणार नाही?
हा
तू कोण नक्की विचारणार नाही मला?
मी नकटी नाही विचारणारी, पण माझ्या घरात बाळा तीन.
मग हा सर बाळा हा सर,
मग मग तो यो धंदा चांगला आहे का असा?
म्हणजे आमचा उपकार करता तू तुझ्या पुढचं लग्न केलं का?
तू रात्रंदिवसाची जर तू सारखं चालू ठेवू राहिला तो ही डमडम काय आमच्यासाठी घेतली काय?
कोण कोणती तुम्हाला दे करून तुम्ही मोठे घे ना तुम्ही.
मग कोण आम्ही घेऊ नाही तर नाही घेऊ, पण तो वाला काय हवायचा की शेजाऱ्या पाजाऱ्यांना?
मग ते काय होते का?
मग आता ही दुपारची टाइम आहे, लोकांची झोपायचा टाइम, काहींचा काय डोकं उठाड लावून देतोय साऱ्या सकाळची संध्याकाळची.
बाई मी 24 तास वापरणार आहे.
का बरं?
अच्छा कायदा आहे का?
याच्यावरून वाद होतील बर का.
काय वाजू कायदा आहे का?
नाही सांगते वाद होतील. हा
तो काय कायदा आहे का?
तो वाला कायदा आहे का? हा तो वाला कायदा आहे.
हा? मी मामाचा जणी.
तो मनाचा तू धनी ना, तर मग तो तो घरामध्ये तो भुंड्यात घालती.
हा
वा रे वा, ऐकून घेऊ राहिले म्हणजे काय? तू काय माणसावर चढू राहिला काय?
माझं घर आहे, माझं बोंग आहे, तू काय रुबा करायचा नाही.
हा तो घर आहे, तो तो भोंग आहे, सगळं ठीक आहे, पण भीतीला भीती रे माझ्या घरात बाळा ती नाही.
मग तुम्ही घर सोडून लांब जरा राहाल ना.
का बरं जाऊ राहिला? तू जाय, तू जाय, मला काय गरज आहे मग?
कोण? मला काय करायचं आहे माझी?
मी खरेदी गेले, खरेदी काय कोणाच्या घरात घुसेल नाही.
आणि आम्ही का काय तसं बाळकावलं का पोकाट?
वा रे वा, काय त्याला नवाल झालं बाई, नवाल झालं जीवन भीतीला तुंबड्याला 700 रुपयाचं आणलं, सकाळचं संध्याकाळचं दुपारचं सारखी डमडम चालू.
बाई रातभर मी नाचत होती तिथं.
तू रातभर नाच नाही तर दिवसा बोंगळा नाच, आम्हाला काय घेणं पडले?
हा जरा तोंडाला हाडला, तोंड सुधरून बोल.
मग बरोबर आहे. मग माझ्या घरामध्ये माय पोर बाळा ती नाही, तू रात्रंदिवसाच ती डमडम लावितो, रात्रीचं बी लावितो, ते पोर झोपून नाही देत, दिवसा बी दुपारचं लावितो माणूस 2 मिनिटं अंग टाकीत.
मग मग तिकडे तो तुमचं तुम्ही पाहायचं, मला नका.
नाही नाही, तू नेमकं ठरवलं काय मला हे सांग तू.
ठरवलं म्हणजे काय?
तुला काय तो घरी काय मागायला येते का मी? का काय वाटी चमचा घेऊन आले मला आमक दे मला तमक दे? तुझ्या दारात नाही, घरात नाही, तुला खेटत नाही, काहीच नाही.
नाही आली. तुमची जिरावणार आहे मी, जिरावणार.
का बरं जिरावणार आहे तू? काय मा भाऊ बंद झाला काय?
जिरावणार आहेत. हा?
भाऊ बंद झाला तू मा?
तू अशी जिरीन ना.
का बरं जिरवशील?
हा.
का बरं जिरवशील?
मा कोण धनी, मी आता लावू शकतो लगेच.
हा का?
हा.
तू लावून दाखव. तुला जर नाही गरका देईन तर काय?
हा, घर का देणार आहे.
गरका देईन गरका. खाली बस गपचीप. चालला कुठं?
हा?
वा रे वा. गरका देईन तो बी मला ओळखेल नाही, मला गजराबाई म्हणते नावाची.
मला शिरपतराव म्हणते.
हा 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 का?
700 रुपयाचं आणले साहित्य. हा, राहत दिवस ते बंदच करायचं नाही.
करून दाखव तू फक्त चालू. आता तुला मी सांगायला आले.
तू काय करशील? तू काय करशील?
गरका देईन गरका नाही तर लाबरावानी वडीन तो वालं वडीन ना, मग लावीन ना.
हा हा, ओढून तर बाई तू हात हात लांब आहे जरा. शॉक बस शॉक.
कसा काय शॉक बसन?
शॉकच बस डायरेक्ट.
हा मीच त्याला ते बोंग तर काढूनच नाही ते, पण तुला बी शॉक देते खालून थांब.
कोणचं आहे त्या काय पैसे नाही दिले बोंगायला हात लावा.
आणि तो का काय कायदा नाही काढेल लोकांना वैताग द्यायचा, समजलं का?
हा, कोणचा?
तो कायदा नाही काढेल लोकांना वैताग द्यायचा.
हा,
तुला ऐकायचंय तुला नाचायचंय ना, तू डपडं घे, डपडं घेऊन नाच.
तू बोंग काढ. बोंग काढ, पण मा युनिटला जर हात लावला युनिटला, युनिटला शॉट मारितो.
हा आला युनिट घेऊन आणि आला 700 रुपयाचं डबडं घेऊन, काय त्याला कौतिक करू राहिला बाई.
यायला मोठं तिचा वरच रुबाब वर त्वारा.
वर तोरा म्हणजे हे बाई एकदा ऐकलं दोनदा ऐकलं त्याचं सारखं तेच चालू, त्याचं सारखं तेच चालू.
हा,
तो मनात काय?
मी रातभर लावून तुला पटत असेल तर राय, नाही तर तू तू दुसरं का खोली बदलून जा.
मी का बरं घेऊन जाईन? तू बदल.
कोणचं?
मी खरेदी घेतली, मग तुला ते घर घ्यायचं होतं, तुला सामनेवाल्याकडून घ्यायचं होतं, तो माझ्याशी क्रॉसिंग करायची गरज नाही.
मम्मी, अरे तुला काटव, तुला काटळ काटव मी काढून ते निवडून.
मी कटाळली तुला.
हा, नाही काटत ना?
हा लाव तू आवर.
थांब, मी पाहतो तुझ्या. थांब, मी पाहतो तुझ्या.
नाही तू लावच. हा आवर.
मी पाहतो तुझ्या. थांब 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 थांब, तू येडत नको काढू, येडत नको काढू तू.
तू मला सोपं नको समजू. हा मला सोपं नको समजू. वा रे वा, तुला आता सांगू राहिले, बस गपचिप चाल.
काय बाय, अंगाला हात नाही लावू तुला सांग.
मग तू अभि तिकडे जायचं आणि बोंग्याला हात नाही लावायचा, नाही तर युनिटला असा घर का देईन.
काय बाय,
हा तू युनिट युनिट नको चावळू.
काय बाय, तू कुठे हात लावा? माझ्या मेन जागेला हात लावायचा नाही.
हा ते मी ठरवीन.
काय बाय, आजपर्यंत माझ्या मेन जागेला कोणी हात लावेल नाही, तो लगेच आल्याला धरलंय.
हा तो काय सोन्याचं नाही लागून गेलं.
सोन्याचं म्हणजे
मार चालला. वा रे वा.
मा सासरा मला हापसाने घेऊन दिले.
हा मग
हा, आणि लगेच आले मा हातात धरलं तो.
तो सासरा असेल तो उरड फुक्या असाच.
बाई, शिस्तीत बोलायचं.
तू अभि शिस्तीत वागायचं.
हा हा हा, डायरेक्ट घालण्याच मध्ये नाकात जर आपल्या वाटा गेली तर.
ते बोट बिट दाखवू नको मला, बोट बिट पिरगाळून टाकीन. मला गाजराबाई म्हणत्या, गाजराबाई. हा घाल बरं, घाल घाल बरं.
बरं, मी काय तुझ्या पुरी त्या मला काय करायचं? तुझ्या पुरीचा त्रास, तुही पोर बाळाती झाली, त्याला मी काय करू?
हम्म माई पोर माय घरात बाळा तिने.
मी म्हणलं का का तुझ्या जावायला तिचं वर राहणं, तिचं बाळात पण कर.
मी काय म्हणते, माई पोर माय घरात बाळा तिने, तुझ्या घरात आहे का?
हा, नाही.
तुला काय आमचा तारास आहे का? का मायवाला खरकट पाणी तरी येतं का? का मी तो दारात तरी कधी मुतायला येते का हागायला येते?
बाई, तुम्ही घर लावून झोपा जा, कानामध्ये बोळं घालून झोपा जा, पण मी बंद करू शकत नाही.
ते तो ते बोंग बी तो डोंगात घालून झोपत जाय ना तू.
कोणत्या?
आम्हाला काय घेणं पडलं काय?
ए बाई, मा मा हाती ते मा मा हाती ते बोंग मी काय करू शकतो?
अरे तो हाती तू बोंगळा नाच, मला ते म्हणायचं नाही.
प्रत्येकाला स्वातंत्र्य.
माय बाळा ती नीट सव्वा महिना राहणार आहे आणि जाणार आहे.
त्याच्यानंतर तुला काय नांगा नाच करायचा आणि तो कर. किती दिवस करतो ते मी पाहते.
कवर म्हणजे ए बाई, माझं बोंग 6 महिने बंद होणार नाही रात्र दिवसा.
हा. हम्म.
असा कायदा नाही.
तू का काय गांड मांडोळ्याच्या पोटचा आहे का काय?
काय?
हं?
काय?
6 महिने या तोंडानं चालशील आणि 6 महिने त्या तोंडानं चालशील, म्हणून तू 6 महिने बंद नाही होणार.
मग बरोबर आहे, एकच गेले ती.
बरं घेतलं.
हा.
तो एकात घेतलं ना तर तो जीवाची हाजमाच्या करायला घेतलं ना तो.
तू त्याच्यावर मोठं घे बाई, तू माझ्या घरा का फिरव.
हम्म. मला नाही घ्यायचं. मला घ्यायचं नाही. मी का काय बँजो पार्टीतली नाहीये. तू असेल बँजो पार्टीतला.
बाई एवढं, बाई एवढं बाब नको करू.
रुबाब नको करू म्हणजे?
हा.
धरू का धरू तुला?
मी तुला तुझ्या नवरी दाखते मी तुला करीन.
नाही नाही, धरू का तुला? धरू का सांग.
तुझ्या नवरी दाखते मी तुला करीन.
नाही नाही, तुला धरू का धरू?
तुझ्या नवरी दाखते जर नाही तुला केलं तर मग माझ्या नाव बदलून ठेवीन.
हा ना, त्यानं बांगड्या भरेले. तो तुला काहीच करणार नाही.
हा. तुझ्या पुरी दाखता करीन.
अरे तुला माय नवऱ्याची गरज नाही, मी एकटीच तुला बास होईन.
हा.
हा.
लागली इकडं रोबाब शोधाय मावर.
हम्म. तू काय पिऊन येतो 90 आमच्या उतरितो का काय?
ऐ, तू काय पैसे देत नाही मला प्यायला.
मला पैसे द्यायची गरज नाही पडली, मी काला देऊ तुला?
मी तुला आमंत्रण दिलं का तू मग इकडे ये ग.
नाही, उराड फुक्यांच्या नादी नाही लागत.
तुला म्हणलो का तू माझ्या घरी ये?
हा.
तुला म्हणलो का माझ्या घरी ये?
अरे तू मग उलटा आमंत्रण देतो ना हे वाजवायचं लावून.
बाई, ते मी एकत गेले. तो जो तुम्हाला काय जळायची गरज नाही.
मी काय म्हणते, तो एकात घेतलं ना तर तो वाला ना ते बोंग तू गळ्यात बांधून गावात हिंड ना.
बाई, मी अजून मोठं करीन.
मोठं कर.
मोठं करीन, मोठं.
मोठं कर, नाही तर सगळं त्याच्यावाला आखडून टाक. मला काय घेणं पडलं?
बरं, तुला जेवढं सण होईन मी तेवढंच करीन. बरं जाऊ द्या, एवढं पुढं मोठं करू का लहान करू?
आवाज मला आलाच नाही पाहिजे, तो तो पुरता आवाज ठेव.
मी बाई, आवाज येणार.
हा, शेजार धर्म आहे. मी आज प्रेमात सांगते आणि तुला त्याच्यावाला अतिरेक करायचा असला तर करू शकतो.
आवाज येणार. तू काय करशील?
माझं काय म्हणणं नाही.
तू काय करशील?
तू काय करणार आहे?
तू माय काय वाकडं करू शकत नाही.
हा, तुला वाकडं तो वाला जर मी जर पिळा जर दिला तर कायम तो वाकडच राहीन.
हा.
हा.
वायरीला वायरीला आणखीन आणखीन आवाज मोठा येईन.
हा, तुला तेच सांगते. नाही नाही, तुझी धार पुढं जाते ना, जर धार नाही मागून निघाली तर मला बी नावाची गजराबाई म्हणते मग.
काय आवाजाची?
हा. नाही पिळून टाकलं तर काय?
आवाजाची.
हा.
अगं किती पण त्याला काहीच होत नाही.
हा, पाहते ना.
जेवढे तू पिळशील ना तेवढा आवाज मोठा येईन त्याचा.
हा, येईन ना आवाज मोठा येईन ना, कसं येईन?
हं?
वा रे वा. माणूस म्हणते जाऊ दे बाई शेजार धर्म आहे, माणूस म्हणते जाऊ दे बाई शेजार धर्म आहे. पिऊन आला का इडं बसवतो, काय वाकट्यावानी तोंड करतो, काय तोंड इचकितो, काय शे देतो. तुला काय वाटतं मायनावऱ्याचं आहे तुला काही तकलीफ?
माझी तो काय करे?
बोलतो मानावरा कधी तुझ्या बायकोला काही? तुला काय आडून पाडून बोलतो? मग तू का बुकवतो?
नाही. माझी बायको घरी नाही म्हणून.
तू का बुकवतो?
माझी बायको घरी नाही म्हणून.
मग तुझी बायको घरी नाही, तुझ्या जवळ झोपायला मी येऊ का काय?
तो मला करून द्यायला पाहिजे.
नाही नाही, मी येऊ तो इकडे झोपायला.
तू करून द्या ना का नाही?
मी रिकामी नाही करायला, मी अन्न क्षेत्र नाही मांडेल.
मग काय त्या बरं तू कोणा आपल्या आपल्या इकडे कर घरी.
तू तो घरी कर, नाही तर तिकडं बाहेरच्या कर. मी काय अन्न क्षेत्र मांडेल नाही. तुझी बायको घरी नाही, माय उपकाराला नाही.
हा. ए बाई, मी पाहतेच 15 दिवसापासून, आज सुधरल उद्या सुधरल, आज सुधरल उद्या सुधरल, पण तुम्हाला साधी नको समजू.
बाई तुला मा ऐकायला लाग.
हा, तू गाठ कोणाची घेऊ राहिली ध्यानात घे पहिलं.
बरं बाई, ते जाऊन दे मरते आता, जाऊन दे. तुला मोठं आवडतं का लहान आवडतं?
मला मोठं नाही आवडत आणि लहान नाही आवडत. तो आवाज बारीक करायचा.
हा.
मला एवढं माहिती.
मा आवाज एवढा एवढा करू शकतो मी.
हम्म.
एवढा एवढा सुद्धा करू शकतो.
हा, बस तेवढाच कर मग.
एकदा मावा कमी करायला लागलो ना, कमी जाज म्हणले ना जादा, पण आपल्या रिशो जर वागायला लागले ना मग तर मग तुमची हालत.
हम्म. हम्म. ना कर ना तू.
तू काय करशील?
तू कर, तुला दाखवीन मी.
तू काय करशील? हा?
हा. तो जर नाही थोबाड म्या सुजून ठुलं.
तू मला दाखवशील?
हा.
तू आम्हाला दाखवलं ना बाई, मी तुला सुद्धा दाखवीन.
हा. हा, दाखवशील ना?
दाखवू का?
दाखवशील?
दाखवू का?
नाही दाखवशील?
दाखवू का?
दाखव बरं.
हं?
दाखव.
थांब.
नाही दाखव ना.
थांब ना.
दाखव आवर.
करून दाखव तुला.
नाही दाखव.
करून दाखवतो.
दाखव तू.
करून दाखवतो.
वा रे वा.
हा, वा रे वा.
माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे, जाऊ दे मरू दे, शेजार धर्म आहे. तुला काय वाटलं गार का देईन तुला? हा. हा, तुला जर परत नाही बिगर मुतायचा ठुला तर काय?
शेजारी बाई अशी काय झालं?
तुला काय वाटलंय?
तुला मा अजून काय देतो माहिती नाही.
काय करशील?
हा, मी चालूच करीन तुला.
काय करशील तू?
चालू.
तू काय करशील कर.
मी तुला चालूच करीन.
नाही कर आवर.
मी चालूच करून दाखवतो.
कस काय चालू करशील मला?
चालूच करून दाखव. थांब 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 थांब.
होय इकडं चालला तिकडं तोंड घेऊन.
हं?
अरे तू एक हाताचा नाही बाबा, तू दारू पिऊन अख्खी दारू मा उतरू नको. मी एवढी थर्ड क्लास बाई नाही, मा काहीच तकलीफ नाही तुला, माय नवऱ्याची नाही, पोरांची नाही, कोणाचीच नाही. तू जवळून जातो तर मी तो हागत सुद्धा नाही का, तो तोंडाक सुद्धा पाहत नाही.
हा गायला आपलं सामान एक बाथरूम आहे.
हा.
तू तू नको रे बाप करू.
अरे वा अरे वा.
आधी खुशाल यायचो बसली मा यायचो.
म्हणजे माझ्या मनाचा प्रश्न आहे.
मग माय खुर्ची ती.
मग तू बसशील, तू या अशा खोड्या काढून चालू गाडीची कानखीळ काढून तू साईबाबाने बसशील मस्त खुर्ची मध्ये, मी तो अशी जोर काय उभ्या ना काढू का?
मी काय म्हणतो बाई, गाजराबाई, मला शिकायचा डान्स.
गेला ना याच्यावर. हा.
माझा लागलाय नंबर पिक्चरमध्ये, मग ते मी नट म्हणून काम करेन, ते करता मला ते गाणे.
तुला नट म्हणून नाही कोणी तुला ते पाण्या घेऊन हिंडायला लावतीन, स्टेज बांधायला, नट आवळायला.
बरं तो रे बाप काय कामाचा
त्याच्यात बी तो आवाज जर वाढवला आणि तो नट जर नाही फिट केला तर मग म्हणशील काय.
नेट फिट केलं म्हणले माझ्या.
हा, नटच फिट करते, दम काढ.
बरं चल मग चल.
का आला?
करून दे मला.
काय करून देऊ?
चहा.
मी रिकामी आहे का काय?
नाही ना, मग मी अजून आवाज करून देऊ.
म्हणजे तो काय बाबा या खोडशाळपाना वाय बराबाने कुणीकडची कुणीकडे नको घुसू बाबा.
हा.
हा.
मग काढायला माहिती चल.
मी रिकामी नाहीये.
मग मी लगेच चालू करून देईन.
हा, तुझी बायको काय मा उपकाराला नाही गेली गावाला.
हा, मी लगेच चालू करून देईन.
अरे वा अरे वा.
मी चालू करून देईन लगेच.
तू चालू करून दे, नाही तर देऊ नको. मी लागलं तर माझ्या चहा उकळीते आणि तुला आवाज देते, पण ह्यो आवाज मला आला नाही पाहिजे, तुला इज्जती सांगते बाबा.
तुझ्या पुढं. हा, तुझ्या पुढे झोप. तुझ्या पुढे झोपच येऊन देणार नाही.
हा का?
हा, मला शिरपतराव म्हणते.
हा ना.
हा.
मग तू बी जातो कुठं, मला बी गजराबाई म्हणते.
हा, मी जातोय गुतेव.
हा जाय ना.
म्हणजे
जाय तुला एक क्वार्टर प्यायची, तू चार क्वार्टर पे, पण मा माग लागू नको हा. मग मी चांगल्याला चांगली आहे आणि वाईटाला वाईट आहे.
म्हणजे तू तुला कुठं लागलो? बाई, तो रुबाब खाली कर.
हा, तो वाला बी खाली कर.
रुबाब नको करू एवढा.
तो बी खाली कर.
हा.
तू बी रुबाब नको करू.
मी मा मानत मी खर्च केलाय, मी काय करू शकतो.
हा मग मग मी तुला सांगन तू कसा खर्च केला आणि काय केला.
थांब, एकदा आवाज काढतो. मी काय म्हणतो, मी मा म्हणत मी काय करू शकतो.
म्हणजे?
हा.
म्हणजे
हा.
तुला हे धंदे करायचे आहे का?
तू काय करणार आहे?
मी तुला लय प्रेमात सांगू राहिले बरं का आता.
काय?
प्रेमात सांगू राहिले.
काय?
चल वय इकडं. बोंग बोंग तुला बोंगच दाखविते आता.
व इकडं मग.
बोंग्याचं मी वाटोळ करते.
कोणतं?
तुला सुधारता आलं तर सुधार, नाही तर मला कार्यक्रमच लाविते आज. हा.
तू आज जर बोंग मा काढ, मा बोंगाला हात लावला ना, मी उद्या मोठं डेकान उठवीन.
तू आवाज वाढव मग तू येईन मी आता.
हा हा, जाय जाय, नको लय रुबाब करू.
हा. वा रे वा.
ते यायला मी मा पदर बोंग आलं नाही, हिचं काय डोकं उठलंय.